ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या जबरदस्त भागामध्ये आता अर्जुन, सायली ज्या वेळेला महिपत आणि आता विलास यांचा संबंध शोधायला लागतात त्याच वेळेला खऱ्या अर्थाने प्रिया अडकली जाणार असते, कारण त्याच वेळेला प्रियाने विलासला आणलेलं असतं ते म्हणजे आश्रमामध्ये. ही गोष्ट सायलीला माहिती असते आणि त्याच्यातच सायली आता शोधून काढणार आहे खूप मोठं सत्य. आणि आता इकडे ज्या वेळेला पोलीस स्टेशनला एंट्री झालेली आहे, पोलीस स्टेशनच्या एंट्रीमध्ये इकडे आता चैतन्य आणि अर्जुन या दोघांना ज्या काही गोष्टी सापडल्यात त्या सगळ्यामध्ये रविराज स्वतः हादरलेत, कारण या केसचा मुळापासून हे करण्यासाठी रविराज अर्जुन आणि चैतन्य यांना मदत करायला तयार झालेत. आणि त्याच वेळेला रविराज, अर्जुन आणि चैतन्य यांच्यासमोर जे काही प्रियाचं सत्य आलंय त्या सत्यामुळे स्वतः रविराज हादरलेत. असं काय सत्य समोर आलंय आणि या सगळ्यामुळे मालिकेला एक काय जबरदस्त टर्न लागलाय पाहूया. इकडे जेलमध्ये साक्षीचे खूप हाल होत असतात आणि साक्षीला या सगळ्याची सवय नसते. खूप साऱ्या बायका तिला त्रास देत असतात. मग ती आता एका माणसाला आमिष दाखवून त्याला आता महिपतपर्यंत तिचा निरोप पोहोचवण्यासाठी सांगते. आणि त्याच वेळेला महिपत जेव्हा तिला भेटायला येत त्यावेळेला ती सांगते, अण्णा अण्णा जर मला 2 दिवसात इकडून बाहेर नाही काढलं तर माझा जीव जाईल. यावर महिपत म्हणतो, तू घाबरू नको, ही केस मी आता कशी पलटवतो ते तू बघ. या सगळ्यामध्ये आता मी तुला या सगळ्यामध्ये काय करणार आहे ना हे लक्षात ठेव. फक्त एकच गोष्ट आता ध्यानात ठेवायची आहे की तुला इथून सुटायचं आहे, मग त्यासाठी साम दाम दंडभेद सगळं वापरेन, पण ही केस वेगळ्या दिशेने भरकटवली जाईल. तू काळजी करू नको, 2 दिवसाच्या आत तुझी मी सुटका करतो आणि या सगळ्यामध्ये मला तिसऱ्या कुणालाही वेठीस धरायला लागलं ना तरी पण चालेल, तिसऱ्या कुणालाही मला आता खुनी सिद्ध करायला लागलं तरी पण चालेल. असं म्हटल्यावरती आता इकडे तो आपल्या पोरीची अवस्था काही बघू शकत नाही आणि तिला आता कोणत्याही परिस्थितीत सोडवण्यासाठी प्रयत्न करतो. तोपर्यंत इकडे महिपत आणि आता विलास, म्हणजे विलासला कधी काळी तरी महिपतने बेल दिली होती का, कधी काळी त्याचे पैसे भरून त्याला सोडवलं होतं का, हे सगळं पाहण्यासाठी अर्जुन आणि सायली आलेले असताना बरेचसे पुरावे हाती लागतात. पुरावे हाती लागल्यावरती आता बऱ्याच वेळेला महिपतने पैसे भरून आता त्याला सोडवलेलं आहे. सिल्वरस्टोन कंपनीच्या नावाने त्याने पैसे भरून बऱ्याचदा हे सगळं केलेलं आहे. हे आता अर्जुन आणि सायली यांच्यासोबत समोर आल्यावरती सिल्वरस्टोन ही कंपनी आता महिपत आणि साक्षीची आहे ही गोष्ट समोर येते. अर्जुन म्हणतो ठीक आहे. यावरती इन्स्पेक्टर साहेब सांगतात, तुम्हाला अजून बरेचसे डॉक्युमेंट्स मी देऊ शकतो, की ज्या सगळ्यामध्ये ना आश्रमाचे पेपरचं पण काही गुपित दडलंय. यावरती अर्जुन म्हणतो, ते तर पेपर मला पाहिजेतच, कारण याच पेपरसाठी महिपत शिकरे आणि साक्षी शिकरे यांनी हे केलं होतं. यावरती ते सांगतात, हे बघा, आत्ता सध्या आहेत ते डॉक्युमेंट तुम्ही घेऊन जा, पण यानंतर तुम्हाला जे काही डॉक्युमेंट्स हवे आहेत ते मी तुम्हाला पाठवून देईन. असं म्हटल्यावरती चैतन्य आणि आता अर्जुन परत येतात. मग दुसऱ्या दिवशी चैतन्य आणि अर्जुन येतात, त्यावेळेला अनेकसे डॉक्युमेंट त्यांना सापडतात. पण येण्याआधी त्यांनी रविराजांना कॉल केलेला आणि रविराजांना कॉल करून, सिनियर, आम्हाला तुझ्या मदतीची गरज आहे, कारण रविराजांच्या इतका अनुभव हा कुणाकडेच नसतो. मग त्या अनुभवासाठी रविराजांना या सगळ्यामध्ये आता हे करण्यासाठी रविराजांना बोलवलं जातं. रविराजसुद्धा आता खुल्या मनाने या सगळ्यामध्ये आता करण्यासाठी तयार होतात. हे सगळं ज्या वेळेला चालू असतं ना त्यावेळेला आता रविराज तिकडे रविराज इन्स्पेक्टर साहेबांना भेटतात आणि ते सांगतात, ज्या प्रकारे अर्जुन आणि चैतन्य यांनी मदत मागितली ती मदत करायला मी तयार आहे. जे डॉक्युमेंट्स तुम्ही त्यांना दाखवलेत ते डॉक्युमेंट्स आता मला सुद्धा दाखवा. असं म्हटल्यावरती आता इकडे ते रविराजांना सगळे डॉक्युमेंट्स दाखवतात. रविराज एक एक डॉक्युमेंट्स ज्या वेळेला बघायला लागतात त्यावेळेला आता इकडे ऑफिसर सांगतात, अर्जुन सुभेदार आणि चैतन्य गडकरी हे दोघंही जण तिकडच्या बाकीची चेकिंग करत आहेत, तर तुम्ही या सगळ्यामध्ये बाकीच्या सगळ्या हे बघून घ्या. असं म्हटल्यावरती मग आता रविराज सुद्धा त्या रूममध्ये जायला निघतात. रविराज ज्या वेळेला रूममध्ये जायला निघतात त्यावेळेला अर्जुनच्या डोक्यामध्ये अनेक गोष्टी थैमान घालत असतात. अर्जुन सांगत असतो, चैतन्य, मला बऱ्याचशा गोष्टी कळत नाहीयेत की या सगळ्यामध्ये मागच्या वेळेला जेव्हा आपण आलो होतो त्यावेळेला इथे सायली आणि तन्वी या दोघींचं गाठोडं नव्हतं, बरोबर ना? सायली आणि तन्वी या दोघींच्या नावाचं गाठोडं नव्हतं, म्हणजे प्रिया मधुकर पण नव्हतं आणि सायली मधुकर पण नव्हतं. त्यामुळे आत्ता मी बघतोय ना ही गाठोडी नीट बघ, याच्यामध्ये मग प्रिया मधुकर हे गाठोडं कुठून आलं? असं म्हटल्यावरती आता मात्र इकडे चैतन्य सुद्धा तोच विचार करायला लागतो. आणि त्यानंतर मग आता चैतन्य जेव्हा हा विचार करायला लागतो त्यावेळेला अर्जुन म्हणतो, आपण एक काम करूया, आपण या सगळ्यामध्ये आता हवालदाराला विचारूया की नंतर काही आश्रमातून काही गोष्टी इकडे आल्यात का, असं ते हवालदाराला बोलवतात. ज्या वेळेला हवालदाराला बोलवलं जातं त्यावेळेला हवालदार सांगतात, हो, काही गोष्टी याच्यामध्ये आणून ठेवण्यात आल्या होत्या, त्या कुठून आल्या माहीत नाही, पण आश्रमातल्या गोष्टी आहेत, त्या आश्रमातूनच आल्या असतील. यावरती चैतन्य आणि अर्जुन या दोघांना थोडा डाऊट येतो आणि दोघांना डाऊट आल्यावरती ते विचार करायला लागतात, काहीतरी गडबड आहे आणि या सगळ्यामध्ये या गडबडीमध्ये काहीतरी असं दडलंय की जे आपलं दिशाभूल करण्यासाठी ठेवलंय म्हणा, किंवा आपल्याला या सगळ्यामध्ये आता काहीतरी वेगळं दाखवण्याचा प्रयत्न करत ठेवलेलं आहे म्हणा.
असं म्हटल्यावरती मग आता इकडे दोघं जण त्या दिशेने विचार करतात. तोपर्यंत रविराज आता आलेले असतात. जेव्हा रविराज तिकडे एंट्री करतात आणि आता ते तिकडे आल्यावरती रविराज विचार करायला लागतात, अर्जुन आणि चैतन्य अजून कुठे राहिले असतील माझी मदत मागून? आता हे दोघं जण गेले तरी कुठे? खूप मोठा धक्का आता बसतो तो म्हणजे रविराजांना. आणि रविराज या सगळ्यामध्ये थोडेसे गडबडतात आणि ते आता अर्जुन आणि चैतन्याला शोधण्यासाठी आत येतात. त्याच वेळेला इकडे अर्जुन आणि चैतन्य रविराजांना बोलवतात आणि ते सांगतात, सिनियर, ही गोष्ट काय सापडली बघ. यावरती चैतन्य सांगतो, इथे आधीपासून प्रिया मधुकर या नावाचं गाठोडच नव्हतं आणि ते गाठोडं अचानक इकडे आलेलं आहे, काहीतरी सस्पिशियस आहे का? असं म्हटल्यावरती आता इकडे रविराज म्हणायला लागतात, काय कशाबद्दल बोलायचंय तुम्हाला? यावरती अर्जुन सांगतो, आम्ही तर इकडे आलो होतो वेगळ्या केसच्या संदर्भात, पण इकडे घडतंय काहीतरी वेगळंच. असं म्हटल्यावरती मग आता इकडे चैतन्य सांगायला लागतो, हे गाठोडं. ते गाठोडं बघितल्यावरती आता इकडे रविराजांना जबरदस्त धक्का बसतो. रविराज म्हणतात, हे गाठोडं इथे असायला नको आहे, काहीतरी गडबड आहे. म्हणजे खरं सांगू का तर माझ्याकडे आता प्रिया मधुकर हेच गाठोडं म्हणजेच तन्वीचं गाठोडं आहे ना, ते गाठोडं आमच्या घरी आहे. कारण ज्या वेळेला ती म्हणजे हे सगळं आलं होते ना घेऊन, त्यावेळेला ती बाई त्या वस्तू घेऊन आली होती. असं म्हटल्यावरती आता मात्र इकडे रविराज म्हणायला लागतात, एक मिनिट, ही तुम्हाला कुठे सापडलं? यावरती अर्जुन सांगतो, हे इकडे सापडलं. आणि सिनियर, तुला ते गाठोडं मुळातच कुणी दिलं? यावरती रविराज म्हणतात, मला ते गाठोडं त्या दिवशी जी बाई आली होती तिने दिलं. यावरती मग आता अर्जुन आणि चैतन्य या दोघांना खूप मोठी गडबड वाटायला लागते आणि अर्जुन आणि चैतन्य आता सांगायला लागतात की हे बघ, हे गाठोडं ज्या वेळेला आश्रमात एंट्री होते ना त्याच वेळेला आश्रमातील गाठोड्याच्या मध्ये हे सत्य दडलेलं असतं. म्हणजे आश्रमातील गाठोडं आश्रमात गेल्यानंतर तयार होतं. पण तू सांगतोयस त्या बाईने तुला हे गाठोडं दिलं, मग तिला हे गाठोडं कुणी दिलं? मधुभाऊंनी? शक्यच नाहीये, मधुभाऊंनी हे गाठोडं तिला देणं शक्यच नाही. असं म्हटल्यावरती मग आता इकडे रविराज पण विचार करायला लागतात की हे बरोबर आहे, कसं काय मधुभाऊ गाठोडं तिला देतील? मधुभाऊ त्यावेळेला जेलमध्ये होते आणि कोणत्याही मुलाकडे गाठोडं येत नाही, मग ती बाई हे गाठोडं घेऊन कशी आली आणि हे प्रिया मधुकर नावाचं गाठोडं इकडे कसं आलं? असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे लगेचच सगळ्यांना म्हणजे शॉकच बसतो की काहीतरी गडबड आहे गाठोड्याचं. मग त्यावरती आता हवालदाराला बोलवल्यावर हवालदार तिकडे येतो आणि हवालदार सांगायला लागतो, हे बघा, ज्या वेळेला हे गाठोडं आत्ता आमच्या इथे आलं ना त्यावेळेला आम्हाला म्हणजे असं सांगण्यात आलं की आश्रमामध्ये उरलेली गाठोडी आम्ही घेऊन आलोय, पण कोण माणूस होता, काय माणूस होता ते काय माहीत नाही, गाठोडी आहेत म्हणून आम्ही ठेवून घेतली. यावरती आता अर्जुन आणि आता चैतन्य बोलायला लागतो, काय बोलताय तुम्ही, तुम्ही हे सगळं असंच कसं ठेवून घेतलं? यावरती आता इकडे सांगायला लागतो तो, अहो म्हणजे त्याच्यात काय मोठं, आम्हाला असं वाटलं की या सगळ्यामध्ये ते गाठोडं ठेवून घ्यावं. असं म्हटल्यावरती आता इकडे अर्जुन म्हणतो ठीक आहे तुम्ही निघू शकता. असं म्हटल्यावरती आता इकडे अर्जुन सिनियर सोबत बोलायला लागतो, काहीतरी गडबड आहे असं वाटत नाहीये का, काहीतरी खूप मोठा डाव रचला गेलाय असं वाटत नाहीये का? यावरती रविराज म्हणतात हो, पण जोपर्यंत हा डाव आपल्यासमोर येत नाहीये ना तोपर्यंत आपण या सगळ्यामध्ये आता हे करायला पाहिजे की सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण हे गुपित ठेवूया, कुणाशीच या संदर्भात बोलूया नको, ना सायली सोबत ना आता मधुभाऊंच्या सोबत. असं म्हटल्यावरती आता रविराज त्या गाठोड्यामधला फोटो काढतात. ज्या वेळेला रविराज त्या गाठोड्यामधला फोटो काढतात त्यावेळेला मात्र आता या सगळ्यामध्ये धक्कादायक गोष्ट बसते ते म्हणजे प्रियाचा फोटो तिकडे आलेला असतो. ज्या वेळेला प्रियाचा फोटो येतो तेव्हा मात्र रविराजांना जबरदस्त धक्काच बसतो आणि रविराज पूर्णपणे हादरतात. ते विचार करायला लागतात, हे काय नवीन गोमाता, म्हणजे याच्यामध्ये मागे लिहिलेलं आहे प्रिया मधुकर आणि हा फोटो पूर्ण वेगळा आहे. रविराजांना 440 व्होल्टचा झटका बसतो आणि त्याच वेळेला रविराज हसत हसत म्हणायला लागतात, हे काय आहे, हे कसं शक्य आहे, किती गोंधळ आहे या पेपरमध्ये. यावरती पोलीस म्हणतात कसला गोंधळ? त्यावरती रविराज म्हणतात अहो हा नाव तर माझ्या मुलीचं आहे, पण नाव माझ्या मुलीचं असलं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये ही माझी मुलगी नाहीये ना, माझ्या मुलीच्या लहानपणीचा फोटो वेगळा आहे. असं म्हटल्यावरती आता इकडे पोलीस इन्स्पेक्टर म्हणतात नाही नाही, मग तुमच्यासमोर काहीतरी खूप मोठा धोका झालाय. असं म्हटल्यावरती आता इकडे सांगायला लागतात लगेचच आता पोलीस, असं कसं बोलताय तुम्ही, काहीतरी गडबड आहे आणि ती गडबड तुम्हाला शोधून काढायलाच पाहिजे. असं म्हटल्यावरती आता इकडे रविराजांना थोडंसं विचित्र वाटतं. ते तो फोटो घेतात आणि फोटो घेऊन तिकडून आता जाण्याचं ठरवतात. ज्या वेळेला रविराज तो फोटो घेऊन जाण्याचं ठरवतात त्याच वेळेला ते विचार करतात काहीतरी गडबड आहे आणि या सत्याचा शोध घेतला पाहिजे. आता रविराज बाहेर आल्यावरती आत्तापर्यंत केलेल्या वकिलीचा फायदा करून घेण्याचं ठरवतात आणि काहीही झालं तरी या फोटोचं जे काही सत्य आहे ते सत्य शोधून काढायचं असं ठरवतात आणि ते आपल्या डिटेक्टिव्ह सोर्सेसला फोन करतात.
या सोर्सेसला फोन केल्यावरती मग मात्र आता या सगळ्यामध्ये खूप मोठं सत्य समोर येणार असतं आणि प्रियाचं भांडं फुटणार असतं. हे सगळं कसं घडणार, काय घडणार? अर्जुन या सगळ्यामध्ये आता प्रियाचं सत्य शोधून काढल्यावरती सायलीचं सत्य शोधून काढू शकेल का? एक गाठोडं जे आता या सगळ्यामध्ये मोठी गोम म्हणजे अशी झालेली आहे की हे गाठोडं आणून ठेवलंय महिपतने एका वेगळ्याच वळणावरती केस देण्यासाठी. आत्तापर्यंत नसलेलं गाठोडं हे त्याच्याकडे आलेलं असतं. हा सगळा प्लॅन महिपतचा असतो प्रियाला अडकवण्यासाठीचा. प्रिया अडकली म्हणजे या केसमध्ये मुळातच प्रिया खोटी, हे सगळं खोटं, हे खोटं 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 सगळं समोर आल्यावरती आता मात्र सगळा मोठा आता गोंधळ होणार असतो आणि या सगळ्यामध्ये आता खूप जबरदस्त प्रियाचा आणि आता सगळ्याच गोष्टींचा उलगडा कसा होणार, काय होणार, महिपतने घेतलेल्या या ॲक्शनमुळे केस पलटणार का, केस पलटली तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आता नक्की काय गोष्टी घडणार हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.